नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नामस्मरण कसे करायचे आणि नामस्मरणाचे काय फायदे आहेत? नामस्मरण एक अत्यंत प्रभावी आणि आध्यात्मिक ही साधना आहे. श्री स्वामी समर्थ आणि अन्य देवतेच्या नामस्मरणाच्या महत्त्वाबद्दल शास्त्र व अनुभव सांगतात की हे साधन भक्ताच्या जीवनातील अनेक समस्यांवर मात करण्यासाठी, शरीर शुद्धतेसाठी आणि मानसिक शांतीसाठी अत्यंत उपयोगी ठरतं. नामस्मरण केल्यामुळे आरोग्य, संपत्ती, यश आणि कीर्ती प्राप्त होऊ शकते. तसेच आध्यात्मिक शुद्धता व इतर आध्यात्मिक लाभही आपल्याला मिळू शकतात. ही साधना शुद्धता आणि एकाग्रतेची साधना आहे. यामध्ये एक निश्चित मंत्र किंवा देवतेचं नाव जपण्यासाठी प्रक्रिया समाविष्ट आहे, ज्यामुळे एकाग्रता आणि मानसिक शांती साधता येते. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे देवतेचं नाव किंवा मंत्र नियमित उच्चारणे. हे एक साधा आणि खूप प्रभावी उपाय आहे. नाम म्हणजे श्री स्वामी समर्थ असा हा क्षडाक्षरी मंत्र, हा मंत्राचा पण आपण नामस्मरण करू शकतो, ज्यामुळे हा खूप प्रभावी उपाय आहे, ज्यामुळे भक्ताच्या जीवनातील सर्व दोष पाप दूर होतात. नामस्मरण केल्याने भक्ताचे चित्त शुद्ध होते, त्या भक्ताची एकाग्रता वाढते आणि सकारात्मक ऊर्जा त्याला मिळते. यामुळे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती पण आपल्याला साधता येते. नामस्मरणामुळे भक्ताला देवाची उपस्थिती आणि त्याच्या आशीर्वादांचा अनुभव होतो. तसेच ते संकटातून मुक्त होण्यास खूप मदत होते. आता नामस्मरण कसं करावं? नामस्मरण हे एक शक्तिशाली साधन आहे की जे आपल्याला आध्यात्मिक प्रगती करण्यास मदत करते. हे आपल्या मनाला शांत करते, तणावापासून मुक्त करते आणि आपल्याला आंतरिक शांती प्राप्त करण्यास मदतही करते. नामस्मरण करण्याचा मार्ग: आपल्या इष्ट देवतेचा मंत्र जपणे हे नामस्मरणाचा सर्वात उत्तम मार्ग आहे. आपण मंत्र जपण्यासाठी माळा पण वापरू शकता किंवा मनातल्या मनात पण आपण हा मंत्र जप करू शकतात. म्हणजे स्वामी समर्थांचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ, असा हा मंत्र आपण वारंवार येता जाता मनामध्ये अखंड जप करू शकता. देवाचे नाव घेणे, आपल्या इष्ट देवतेचे नाव घेणे ही नामस्मरणाची एक सोपी पद्धत आहे.
आपण हे दैनंदिन कार्यामध्ये पण नामस्मरण करू शकता. नामस्मरण केव्हाही करू शकतात. काम करता करता, आपली घरातली कामं करता करता, आपण बाहेर असताना, आपण ड्रायव्हिंग करताना, रात्री झोपताना, सकाळी उठल्या उठल्या नामस्मरण करावे. स्त्रियांनी आपले रोजची जी कामं असतात, स्वयंपाक करताना, कामं करताना आपण केव्हाही नामस्मरण करू शकता आणि सर्व व्यक्ती करू शकतात. लहान मोठे वयस्कर सर्वजण नामस्मरण करू शकतात. भजन कीर्तन करणे ही नामस्मरणाची एक आनंददायी पद्धत आहे. आपण समूहामध्ये किंवा एकटे पण नामस्मरण करू शकतात. ध्यान करायच्या वेळी आपण आपल्या इष्ट देवतेचं चिंतन करू शकतो. हे आपल्याला आपल्या देवतेची अधिक जवळ आणण्यास खूप मदत करते. आता नामस्मरण करताना वही लिहिता लिहिता पण आपण देवाचं नाव आपण वहीमध्ये लिहित जायचं आणि त्याप्रमाणे बोलत जायचं. म्हणजे आपण श्री स्वामी समर्थ असं आपण वहीमध्ये लिहायचं आणि लिहिता लिहिता आपण बोलायचं. आपण त्याचं असं केल्याने पण खूप फायदा होतो. कारण त्याचं कारण असं की लिहिताना आपल्या मनात, डोक्यात इतर वाईट विचार येत नाही आणि आपलं मन लिहिण्यामध्ये एकाग्र होतं. त्यामुळे हा खूप चांगला प्रयोग आहे. नामस्मरण करताना आता काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. नामस्मरण करताना आपल्याला आपल्या इष्ट देवतेवर पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धा असणे खूप गरजेचं आहे. नामस्मरण करताना आपले मन एकाग्र असणे किंवा एकाग्र करणे खूप गरजेचं आहे. नियमितपणे नामस्मरण करण्याचे खूप फायदे आहेत. नामस्मरण करताना आपल्या मनात प्रेम आणि भक्तिभाव असणे खूप गरजेचं आहे. आता फायदे कोणते आहेत? नामस्मरणाने मानसिक आणि शारीरिक स्थिती आपली सुधारते. शास्त्रानुसार 1 कोटी नामस्मरण केल्यामुळे शरीराला ताजेतवानेपणा मिळतो, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शारीरिक आरोग्य पण सुधारते. जो आजारी व्यक्ती असेल तो जो नामस्मरण करेल तर तो नक्की त्याची तब्येत खूप सुधारण्यास मदत होते. आता नामस्मरणामुळे धन व संपत्तीचा संचार होतो. समृद्धीच्या मार्गाने आपल्या जीवनात स्थिरता आणि आपल्याला सुख मिळवता येते. यश व कीर्ती मिळते. नामस्मरणामुळे व्यक्तीला यश आणि कीर्ती मिळते. व्यक्तिमत्वाचा विकास होतो आणि समाजात त्याला मान सन्मान पण मिळतो. नामस्मरणामुळे इहलोकातील सर्व सुख आपल्याला अनुभवता येतात. जीवनाच्या सर्व कष्टांपासून मुक्ती मिळवून एक आनंदी जीवन आपल्याला सुरू करता येते. नामस्मरणामुळे मानसिक विकार जसे की काम, क्रोध, ईर्ष्या इत्यादी आपल्या दूर होतात. शांतता व समर्पण वाढते. नामस्मरणामुळे ज्ञानाची प्राप्ती होते. व्यक्तीचे आत्मबोध, चित्तवृत्तीचे शुद्धीकरण आणि पद्धतशीर विचारधाराही वाढते. नामस्मरणामुळे प्रत्यक्ष देवतेचे दर्शन होते. अशी दिव्य भेट जीवनाला एक नवीन दिशा देण्यास समर्थ ठरते.
शास्त्रानुसार नामस्मरणाच्या शक्तीचा उपयोग मानवाच्या जीवनात अनेक स्तरांवर होतो, ज्यामुळे सर्व प्रकारे त्याच्या जीवनाला सद्गती मिळते. नामस्मरण करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची? तर आपलं मन, शरीर आणि भावना शुद्ध असाव्यात. ध्यान देण्याच्या स्थितीत मनाचा एकाग्रतेचा प्रवास साधावा लागतो. नकारात्मक विचार, चिंता आणि इतर मानसिक अडचणी आपल्या दूर ठेवल्या पाहिजे. सकारात्मकता आणि समर्पण, सदैव सकारात्मक विचार ठेवा. नाम जपण्यासाठी एकाग्रता आणि भक्तिपूर्वक समर्पण आवश्यक असणे हे खूप गरजेचं आहे. आपले मन स्थिर आणि शांत ठेवते. तुमच्या मनाच्या प्रत्येक श्वासाच्या रक्षणासाठी आणि स्वच्छतेसाठी नामस्मरण खूप महत्त्वाचे आहे. नामस्मरण हे आपल्या देवाचं, आपण स्वामी भक्त आहात तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. तुम्ही भगवान शंकरांचे भक्त असाल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तुम्ही रामाचे भक्त असाल तर त्या मंत्राचा, भगवान श्री रामांचा जपाचं स्मरण करावं. नामस्मरण म्हणजे नाम आणि स्मरण. देवाचं नाव आपण मनातल्या मनात वारंवार येता जाता नाव म्हणणे, देवाचं स्मरण करणे म्हणजे नामस्मरण. येता जाता नामस्मरण करणे. नामस्मरण करताना कोणत्याही वेळेचं बंधन नाही. तुम्ही केव्हाही, कसंही, कुठेही करू शकतात आणि कोणतीही व्यक्ती नामस्मरण करू शकते. लहान, मोठे, वयस्कर कोणीही नामस्मरण करू शकतं. आपण केव्हाही नामस्मरण करू शकतात. अगदी आपण आपली रोजची दैनंदिन कामं करता करता स्मरण करू शकतो. अगदी आपण ड्रायव्हिंग करत असाल तेव्हा तर अवश्य नामस्मरण करावे. रात्री झोपण्याच्या आधी देवाचं नामस्मरण करावे म्हणजे शांत झोप लागते आणि वाईट स्वप्नही पडत नाही. सकाळी उठल्या उठल्या नामस्मरण करावं म्हणजे आपला दिवस खूप आनंदी आणि खूप सकारात्मक विचारांनी सुरू होतो. आणि नामस्मरण सकाळी सकाळी केलं तर आपल्याला खूप प्रसन्न पण वाटतं आणि आपल्याला देवाचे आशीर्वाद तर नक्की मिळतातच, यात संशयच नाही. त्यामुळे नामस्मरण हे प्रत्येक व्यक्तीने करावं, त्याला काही वयाचं बंधन नाही आणि केव्हाही करावं, वेळेचं पण बंधन नाही. असं आवश्यक नाही की तुम्ही देवासमोर बसूनच नामस्मरण करा. जर तुम्हाला भरपूर वेळ असेल तर तुम्ही देवासमोर बसून नामस्मरण करा, नाहीतर आपली रोजची कामं करता करता पण नामस्मरण करू शकता. पण या कलियुगाच्या काळात नामस्मरण करणे खूप महत्त्वाचं आहे आणि खूप गरजेचं आहे. नामस्मरण केल्याने आपल्याला देवाचं दर्शन होतं आणि देव आपल्या एका हाकेला धावून येतात, हे अगदी सत्य आहे. त्यामुळे या कलियुगाच्या काळात प्रत्येकाने नामस्मरण करावं. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण ही पण तुमच्याकडनं ही सेवाच घडेल. त्यामुळे श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.